घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी. महाराष्ट्राचा हुंकार थरथरे दिल्लीचा दरबार, महाराष्ट्राचा हुंकार थरथरे दिल्लीचा दरबार. सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. अरे सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी.
यांना थांबवणं देखील धोक्याचं आहे, कारण आपलं चिन्हच आहे ते, त्यामुळे थांबा म्हणायला आमचं काय धाडस होऊ शकत नाही. आपल्या या भव्य दिव्य सभेत उपस्थित असणाऱ्या आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार भिवंडीचे आमचे सहकारी बाळ्यामामा म्हात्रे, नगरहून या सभेसाठी मुद्दामून आलेले खासदार निलेश लंकेजी, ShivSena चे खासदार संजय दीना पाटीलजी, सचिन खरात, Congress पक्षाचे संजीव जोसेफ, माजी महापौर जे डी सुतार, प्राजक्ता भोंडकर, विलास सुले पाटील, वंदना राजपूत, आबा दळवी, चंद्रकांत पाटील, विठ्ठल मोरे, ShivSena चे जिल्हा प्रमुख जिल्हा संघटक रंजना शिंत्रे, Congress च्या पूनमताई पाटील, जी एस पाटील, अतुल कुलकर्णी, अरविंद नाईक, या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या भावनाताई घाणेकर, सर्व आजी माजी नगरसेवक, महाविकास आघाडीचे तिन्ही पक्षाचे आणि मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि बंधू भगिनींनो, वेळ बराच झालाय. संदीप नाईक यांचा स्वागताचा कार्यक्रम काही दिवसांपूर्वी वाशीला आपल्या सर्वांच्या साक्षीनं झाला, त्यात बहुसंख्य आपल्यातली मान्यवर नेते होते. आज उमेदवार म्हणून संदीप नाईक यांनी आपला विश्वासच साकारेल, बेलापूरचा सन्मान आणि सर्वांगीण विकास म्हणून वचननामा आज आपल्या सर्वांच्या समोर दिलाय. थोडंसं चाललं तर लक्षात येतं की या शहरात जे आवश्यक आहे ते सगळं पुढच्या पाच वर्षात संदीप नाईक यांनी आपल्याला देण्यासाठी, आपला विश्वास त्या ठिकाणी घेण्यासाठी या सगळ्या गोष्टी पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. संदीप नाईक यांच्यासारखा हा तरुण चेहरा राष्ट्रवादीत आला. मी त्यावेळी म्हटलेलं होतं की आमचं काहीतरी हरवलेलं होतं, संदीप नाईक परत आले त्यावेळी मला हा आनंद झाला की आमचं हरवलेलं आता परत मिळालं. आज एवढ्या भव्य दिव्य प्रमाणात आपण उपस्थिती दाखवलेली आहे की संदीप नाईक विधानसभेत जातील याची आता आम्हा सगळ्यांना पूर्ण खात्री आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने नव्या Mumbai चा विकास जो खुंटलेला आहे, नगरसेवक नसल्यामुळे महापालिका पिळवटून खाण्याचं काम सत्तेत बसणारी लोक करतायत. ज्या लोकांनी महापालिकेचे फिक्स डिपॉझिट हे पाक आता खाली आणून बाराशे तेराशे कोटीवर आणलेलं आहे, तीन हजार चार हजार कोटीचं उत्तरदायित्व दायित्व त्यांनी तयार केलेलं आहे. त्या लोकांना महापालिकेत निवडणुका घ्यायच्या नाही आहेत. मी पहिलं आपणा सर्वांना सांगतो की पुन्हा महाविकास आघाडीचं उद्या सरकार आल्यानंतर पहिलं काम आम्ही करू ते म्हणजे नव्या Mumbai ची नगर महानगरपालिकेची निवडणूक पहिल्यांदा ताबडतोब लावू. लोकांनी लोकांचं राज्य चालवलं पाहिजे, अधिकाऱ्यांनी नाही. आणि अधिकारी आता आमचा अनुभव असा आहे की अधिकारी निवड महापालिकेत काम करतात आणि बाहेर येऊन निवडणुकीला उभे राहतात आणि सांगतात महापालिकेच्या काळात सगळं मीच केलेलं आहे. हा प्रकार महाराष्ट्रातला बंद करण्याची व्यवस्था आपल्याला केली पाहिजे. अधिकारी म्हणून लोकांच्या प्रतिनिधींनी जे काम सांगितलेलं आहे ते जर तुम्ही केलं तर ते लोकांनी केलेलं असतं, लोकप्रतिनिधींनी केलेलं असतं. म्हणजे उद्या महाराष्ट्र सरकारच्या चीफ सेक्रेटरीने सांगितलं एकनाथ शिंदे वगैरेंनी हे काय केलेलं नाही, हे मी केलेलं आहे, तसा हा प्रकार आहे. आणि त्यामुळं या मतदारसंघामध्ये जी लोकं उभी आहेत त्यापेक्षा आमचा उमेदवार कितीतरी उजवा आहे. आज त्यांचं पुन्हा पक्षात स्वागत करत असताना मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो की महाराष्ट्राच्या विधानसभेत तुम्हा सर्वांचं अतिशय चांगलं प्रतिनिधित्व संदीप नाईक करतील. या मतदारसंघातल्या सगळ्या समस्या सोडवण्याचं काम त्यांच्याकडून होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गॅरंटी ही आहे की संदीप नाईक कुणालाही दुरुत्तर देणार नाहीत, उद्धटपणे बोलणार नाहीत, अतिशय नम्रपणानं तुमची सेवा करतील.
तुमच्या कुठल्याही मैदानावर आरक्षण आणण्याचं पाप त्यांच्याकडून होणार नाही. या भागातल्या सामान्य माणसाच्या जनतेला सध्या जो करंटली त्रास पाच दहा वर्ष होतोय त्याच्यातून तुमची सुटका जर करायची असेल तर संदीप नाईक हाच उत्तम पर्याय आहे. आणि म्हणून शरद पवार साहेबांनी शरद पवार साहेबांनी बराच विचार करून संदीप नाईक यांना ही उमेदवारी दिलेली आहे. तुमचा आशीर्वाद मिळाला तर या नव्या Mumbai मध्ये अनेक चांगल्या गोष्टी घडवण्याचं काम संदीप नाईक यांनी यांच्याकडून होईल. खरं म्हणजे आपली लढाई भारतीय जनता पक्षाबरोबर आहे. या ठिकाणी हे सगळे जे महापुरुष आहेत, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकर, सावित्रीदेवी फुले, ही महाराष्ट्राची दैवत आहेत. यांनी बहुजन समाजाला पुढं नेण्याचं काम आयुष्यभर केलं. महाराष्ट्रामध्ये जातीयवादी विचारसरणी कधीच फोफावली नाही. महाराष्ट्रानं कधी त्यांना आधार दिला नाही, कारण आमच्यावर या लोकांचे संस्कार होते. आमची मनं घडली ती यांच्या विचाराने घडली, यांच्या आशीर्वादाने घडली. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकांमध्ये आमचा मुकाबला भारतीय जनता पक्षाबरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये UddhavThackeray साहेब, शरद पवार साहेब आणि राहुल गांधींची Congress पक्ष, आम्ही तिघं, आमच्याबरोबर शेका पक्ष आहे, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष आहेत. या सर्वांची एकच भूमिका आहे की या महाराष्ट्रामध्ये जातीयवादी भूमिका मांडणाऱ्यांना महाराष्ट्राच्या बाहेर घालवण्याचं काम आपण केलं पाहिजे. खरं म्हणजे एक आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत, गेल्या दोन तीन महिन्यात सगळीकडे महाराष्ट्रभर फिरून जातीय सलोखा, धार्मिक सलोखा बिघडवण्याचं काम जाणीवपूर्वक करायचा त्यांनी प्रयत्न केला. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा अधिकृत आमदार महाराष्ट्रभर मोर्चे काढतो, सरकार महाराष्ट्रात तुमचं, दिल्लीला सरकार तुमचं, पण ह्यांचा मोर्चा का तर हिंदू खतरे में म्हणून. आणि मग तुम्ही राज्यावर कशाला बसला? तुम्हाला राज्यात बसून हिंदूंना संरक्षण देता येत नाही असा त्याचा दुसरा अर्थ होतो. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्याचे प्रचंड प्रयत्न मागच्या तीन महिन्यात झाले. का तर जेव्हा जेव्हा भारतीय जनता पक्ष संकटात येतो तेव्हा तेव्हा या देशामध्ये आणि या राज्यामध्ये हे जातीय आणि धार्मिक असा आढा त्यांचा आधार घेऊन मतं मागण्याचा प्रयत्न करतात. आता गेल्या काही दिवसात काय चाललंय, बटेंगे तो कटेंगे.
महाराष्ट्रामध्ये बटेंगे तो कटेंगे योगी आदित्यनाथ इथे येऊन आपल्याला सांगायला लागलाय. ज्या योगी आदित्यनाथच्या राज्यातल्या निम्म्याहून जास्त उत्तर प्रदेश महाराष्ट्रात Mumbai च्या आसपास आहे, ती माणसं इकडे येऊन निवांत राहत आहेत, संरक्षण आहे, चांगल्या पद्धतीनं कुणाच्या अंगाला कुणी हात लावत नाही. महाराष्ट्रात काय सामान्य माणसांची संस्कृती आहे, कुणीही आलं तरी आम्ही त्याचा स्वीकार करतो. पण योगी आदित्यनाथ येतात आणि सांगतात बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे ही भाषा काटणाऱ्यांची असते आणि ती जाणीवपूर्वक भाषा वापरून शेवटचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करतोय की धार्मिकदृष्ट्या काही तेढ महाराष्ट्रात तयार करता येते का. तुम्हाला मोबाईलवर कळेल, पंतप्रधानांची सभा शिवाजी पार्कात आहे. शिवाजी पार्कातली सभा आतापर्यंत संपायला पाहिजे होती. पंतप्रधान विमानतळावर बसलेले आहेत, कारण सभेमध्ये माणसं नाही आहेत, माणसं गोळा होत नाहीत म्हणून साहेब विमानतळ सोडायला तयार नाही. त्यामुळं माणसं गोळा, आत्ताचाच फोटो माझ्याकडे आला, पाच पन्नास हजार खुर्च्या टाकल्या असतील, मला माहित नाही किती खुर्च्या आहेत, पण वरून आलेला फोटो जो आहे ते एवढी पण माणसं बाजून जमा झालेली नाही. Mumbai शहरामध्ये भारतीय जनता पक्षाला माणसं गोळा होत नाहीत. भारतीय जनता पक्षाचे रोजचे नखरे ऐकायला आता मुंबईकर तयार नाहीत. हा मेसेज नरेंद्र मोदींना मुंबईकरांनी दिलाय असं मित्रांनो तुम्ही समजा. शेवटी भाजपने तुम्हाला काय दिलं, भाजपने किती दिलं आणि किती काढून घेतलं याची एक आकडेवारी मी काढलेली आहे, ती वाचतो आणि माझं भाषण पूर्ण करतो, जास्त वेळ नाही. तुम्हाला पाच किलो तांदूळ पन्नास रुपये प्रति महिना, बारा महिन्याचे सहाशे रुपये होतात. पाच किलो गहू पस्तीस रुपये प्रति महिना, पस्तीस रुपये महिना म्हणजे बारा गुणिले पस्तीस चारशे वीस रुपये ते होतात. सन्मान निधी वार्षिक सहा हजार रुपये देतात. एकूण सहाशे अधिक चारशे वीस अधिक सहा हजार सात हजार वीस रुपये वार्षिक तुम्हाला देतात. मग भाजपने तुमच्याकडून काय घेतलं? सिलेंडरमध्ये पाचशे वाढवले, दर महिन्याला एक सिलेंडर वापरलं तर सहा हजार रुपये ते जातात. तेलात लिटरमध्ये शंभर रुपयाची वाढ, एका महिन्यात चार लिटर तेल वापरलं तर महिन्याला चारशे रुपये, चार हजार आठशे रुपये प्रतिवर्षी ते जातात. पेट्रोल डिझेलमध्ये सरासरी चाळीस रुपयाची वाढ, त्याचे वार्षिक समजा एक लिटर रोज वापर केला तर चाळीस रुपये गुणिले पंचवीस दिवस, म्हणजे पाच दिवस ऑफिसमध्ये गेला नाही, एक लिटर खपलं नाही, तुमचं वापरलं नाही, त्याचाही डिस्काउंट आम्ही त्यांना दिलाय, तर बारा हजार रुपये पेट्रोल डिझेलचे जातात. आपल्या डाळीमध्ये सरासरी शंभर किलो वाढ, महिन्याला चार किलो डाळ घरात लागली तर ते बारा गुणिले चारशे, चार हजार आठशे रुपये. तांदळात चाळीस रुपये ते नऊ हजार सहाशे. पिठात पंधरा रुपये किलोने वाढ, त्याचे वीस किलो पीठ खाल्लं तर तीनशे रुपये, तीनशे गुणिले बारा तीन हजार सहाशे रुपये. कपड्यांमध्ये प्रति जोडी सरासरी पाचशे वाढलेत. एका वर्षात प्रति व्यक्ती चार जोड्या कपड्यांचे बनवले आणि कुटुंबात सरासरी चार लोक असतील तर चार गुणिले चार गुणिले पाचशे असे आठ हजार. चप्पल आणि बूट प्रति जोडीमध्ये सरासरी चारशे वाढले तर एका वर्षात कुटुंबात चार लोक असल्यास प्रति व्यक्ती शूज आणि चप्पलच्या चार जोड्या करा, याचे सहा हजार चारशे. मुलांच्या पुस्तकामध्ये दोन हजार सरासरीनं वाढ झाली आहे. कुटुंबातील एका व्यक्तीचे पेन्शन दरमहा बाराशे रुपये रोखले आणि चौ चौदा हजार चारशे. गौरादेवी कन्या धनवार्षिक पंचवीस हजार रुपयांनी कमी केलं. ह्या सगळ्याची बेरीज तुम्हाला जी आहे ती शहाण्णव हजार सहाशे रुपये आणि देतात किती तर सात हजार वीस, म्हणजे शहाण्णव हजार सहाशे रुपये वजा सात हजार वीस म्हणजे एकोणनव्वद हजार पाचशे ऐंशी रुपये तुमच्याकडून वसूल केले जातात. जी एस टी धरलेला नाही. ह्याच्यावर जी एस टी लावला तर अठरा टक्क्याने म्हणजे एक अठरा हजार रुपये ह्याच्यावर वाढ करा, म्हणजे एक लाख रुपये तुमच्या खिशातनं हे सरकार काढतं आणि देताना फक्त सात हजार देतं. पण त्यांच्या जाहिराती किती, संध्याकाळी जेवायला बसलं जाहिरात, सकाळी उठलं जाहिरात, चहा पिताना जाहिरात, शेकडो कोटी रुपये गुगलवर जाहिरातीवर खर्च केलाय. तुम्ही जरा गुगल काढलं की पहिली ह्यांचीच जाहिरात एकनाथ शिंदेची. आणि म्हणून प्रचंड प्रचंड अशा पद्धतीनं जाहिरात करून पुन्हा सत्तेवर येण्याचा उद्योग काही लोक करतायत. मी आपल्याला जाताना शेवटचा मुद्दा सांगतो. पंचसूत्री आमच्या महाविकास आघाडीने जाहीर केली आहे. त्यातलं एकच सूत्र सांगतो जे सगळ्यांची महिला फार मोठ्या प्रमाणात आहेत. आमचं सरकार सत्तेवर आल्यानंतर महालक्ष्मी योजना आम्ही काढू आणि महालक्ष्मी योजनाच्या माध्यमातून प्रत्येक गरीब घरातल्या महिलेला तीन हजार रुपये महिन्याला देण्याची भूमिका आम्ही स्वीकारलेली आहे. आणि तुम्हाला कुणाला एस टीनं प्रवास करायचा असेल तर नवऱ्याला विचारायची गरज नाही, एस टी मोफत करण्याची व्यवस्था ही आमचं सरकार आल्यावर करू.
माझा एका प्रश्नाला उत्तर द्या तुम्ही. इथं कोण असं आहे का की मोदी साहेबांनी लोकसभेच्या आधी पाच लाख रुपयाची तुम्हाला आरोग्याचं संरक्षण दिलेलं होतं? पाच लाख रुपये, ऐंशी कोटी, पंधरा लाख तर जुना झाला, चौदा सालचा वादा होता, ते असे लय वादे आहेत. पाच लाख रुपये तुम्ही जर इथं हॉस्पिटलमध्ये मोठ्या गेला तर कार्ड दाखवलं आणि तुम्हाला चार लाख रुपये हॉस्पिटलचा खर्च असेल तर तो माफ. असा कोणाला झालंय का? मोदींचं कार्ड घेऊन गेला आणि तुमच्यातला कोणी असेल, भाजपमधल्या कोणाचं असेल, तुम्हाला कळलं असेल तर सांगा, आपला काय प्रॉब्लेम नाही, आपण भाषण इथंच थांबू. ही माझी कदाचित चाळीस पंचेचाळीसावी सभा असेल. प्रत्येक सभेत मी हा प्रश्न विचारतो, एक माणूस अजून हात वर केलेला नाही. मोदींनी दिलेली गॅरंटी महाराष्ट्रात एकालाही पोचलेली नाही. पण महाविकास आघाडीने आता असं ठरवलेलं आहे की महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर महाराष्ट्रातल्या गरीब माणसांच्या घरामध्ये पंचवीस लाख रुपयाचा विमा काढण्याची व्यवस्था करू. पंचवीस लाख रुपयापर्यंत त्याच्यावर जो खर्च असेल तो देण्याचं काम हे महाविकास आघाडीचं आमचं येणारं सरकार करेल. गरिबांच्यासाठी, आरोग्यासाठी आमच्या आया बहिणी बरेच रोग अंगावर काढतात, कारण पोराला पंधरा हजार रुपये पगार असतो, आपल्या चार हजार रुपये बिल होईल, कशाला सांगायचं, जाऊ दे उद्या बघू. ती सगळी पद्धत महाराष्ट्रातली आमच्या भगिनींच्या वर असे जे वेगवेगळे प्रसंग येतात ते टाळायचे असेल तर कुणालाही घरात अशी खात्री पाहिजे, हे कार्ड घेऊन गेलं मला बिल घ्यायची गरज नाही, माझी माफी होणार आहे. अशी व्यवस्था महाराष्ट्रात आम्ही करू. आपण सर्वांनी उद्याच्या निवडणुकांमध्ये या संदीप नाईक यांच्या उमेदवारीला पाठिंबा द्यावा. अजून बरेच उमेदवार बोलणार आहेत. फक्त जाताना एक शेवटचं माझं काम सगळ्या पुरुषांनी करावं. महिला तर इथं आहेच, त्यांनी ऐकलंच, पण पुरुषांना विनंती आहे, घरी गेल्यावर जेवण असेलच, बायकोला समोर बोलवायचं, आईला बोलवायचं, बहिणीला बोलवायचं, वहिनीला बोलवायचं, मावशी घरात असेल तर तिला बोलवायचं, आणि गावात घरात सगळ्या महिलांची मिटिंग घ्या, सगळ्या महिलांची मिटिंग घ्यायची आणि त्यांना सांगायचं, तो दाढीवाला दीड हजार रुपये देतोय, हे आलेला आजचा बाबा तीन हजार रुपये द्यायला तयार आहे, आपण ह्याच्या बाजूने जाण्याशिवाय आता पर्याय नाही. ही माझा संदेश किंवा आमची भूमिका त्यांच्या समोर मांडा. सरकार आपलं येईल, तुम्ही चिंता करायची गरज नाही. आणि ती सरकार आल्यानंतर संदीप नाईक आणि या नव्या Mumbai चं गतवैभव पुन्हा आणून देण्याचं काम संदीप नाईकांच्या मार्फत शरद पवार साहेब करतील आणि संदीप नाईक यांना महाराष्ट्रात आमच्या सरकारमध्ये वजनदार काम करण्याची जबाबदारी आम्ही सगळे देऊ, हा विश्वास या निमित्तानं आपणा सर्वांना देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.